नमस्कार, मी शिवराज पुतळे. आज महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे MIDCने एक नोटिफिकेशन काढलं की येळीव या ठिकाणी जे 30 हेक्टर क्षेत्रावरती प्रस्तावित MIDC जी आहे त्या MIDCला त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे आणि या ठिकाणी नवीन उद्योजक आहेत, त्या उद्योजकांना उद्योग करण्यासाठी या ठिकाणी जागा देण्याची आहे आणि मग त्यासाठी अर्ज करावेत अशी एक जाहिरात निघाली. आणि या माळशिरस तालुक्यामध्ये श्रेय घेण्यासाठी जे मोहिते पाटील बंधू आहेत त्यांची पळापळ सुरू झाली. मग मला प्रश्न पडला की या दोघं भावांनी काय खांद्यावर उचलून जमीन आणून ह्या ठिकाणी नवीन जमीन निर्माण केली का काय? कारण 70 वर्ष झाली जमीन तीच आहे, येळीव पण ह्याच तालुक्यात आहे आणि माळशिरस तालुका ज्याला रोजगार नव्हता हा तालुका, ह्या तालुक्यातील बहुतांश लोक बाहेरच्या गावामध्ये किंवा बाहेरच्या तालुक्यात, बाहेरच्या जिल्ह्यात रोजगारासाठी जात होते. मग इथं रोजगाराची गरज होती का? तर अनेक वर्षापासून रोजगाराची गरज होती. मग इतकी वर्ष का लागली MIDC मंजूर होण्यासाठी? इतकी वर्ष का लागली? मग त्यासाठी महायुतीचं सरकार यावं लागलं, भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं लागलं, त्यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री व्हावं लागलं, त्यासाठी या तालुक्याचं राम सातपुते यांना आमदार व्हावं लागलं. मग या श्रेय घेणाऱ्या मोहिते पाटील बंधूंनी हे मान्य करावं की जे आजपर्यंत सरकार होतं ते चुकीचं होतं, नसेल तर हे मान्य करावं की आजपर्यंतची या तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली, ज्यांनी ज्यांनी पदं भोगली ती लोक चुकीची होती. मग ह्या दोन्हीपैकी त्यांनी एक गोष्ट कुठली तरी मान्य करावी. आणि म्हणून आज या तालुक्यामध्ये जी MIDC होत आहे, येळीव या ठिकाणी आज MIDCनं नोटिफिकेशन काढली आणि उद्योजकांना त्यांनी आमंत्रित केलं की या ठिकाणी तुम्ही जमीन घ्या आणि याचं श्रेय सगळं या महायुतीच्या सरकारला जातं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, त्याचबरोबर उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, या माढा लोकसभेचे माजी खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब आणि या MIDC होण्यासाठी ज्यांनी वेळोवेळी प्रयत्न केला असे आदरणीय राम सातपुते साहेब यांना या माळशिरस तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं की तुम्ही या बेरोजगारीचा विषय तुम्ही संपवण्यासाठी जो वसा घेतलेला आहे आणि तो तुम्ही पूर्णत्वास नेण्यासाठी आज MIDC पूर्णत्वास जात आहे, याचा आम्हाला माळशिरस तालुक्यातल्या सर्व नागरिकांना अभिमान आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला धन्यवाद, या माळशिरस तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं धन्यवाद देतो.